आहेत. किती खर्च आलाय बापू?
1.25 कोट.
1.25 कोट रुपये.
हो.
आणि मित्रांनो बघा, 1.25 कोटी रुपयाचं हे घर बांधलेलं आहे.
मी लिफ्ट बनवले आणि एकूण 7 मजली भविष्याचं पोरांच्या भविष्याचं करून ठेवलं.
होय. म्हणजे याच्यावर 7 मजली करू शकतो, एवढं मजबूत त्याला बेस केला.
करू शकतो. एवढं मजबूत पाया हेवी स्टील वापर.
म्हणजे शून्यातून एवढं मोठं विश्वनिर्माण केलं, यात इतका आनंद आहे की आनंद आमचा आता हे होईना.
तुम्हाला काम करताना जोश येतो.
जोश येतो इथं. बापूने खरं शून्यातून विश्वनिर्माण केलं बापूने, म्हणजे बापूंना हॅट्स ऑफ आहेत बापूंसाठी.
बघा, म्हणजे घरामध्ये काम करणारे कारागीर सुद्धा म्हणजे असं बघून त्यांना जोश येतो. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण कोरेगाव तालुक्यातील कोरेगाव गावामध्ये आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही घर बघू शकताय. हे घर कुणा आमदार खासदार किंवा मंत्र्याचं नाही किंवा कुठल्या उद्योगपती नाही, एक सर्वसामान्य शेतकरी आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे असं राजेंद्र बापू धनवडे झेंडा पंच दिवसभर उन्हामध्ये झेंडा टाकून आणि आली शेती किंवा ऊस शेतीच्या दोरावरती आज जवळपास 1.25 ते 1.5 कोटीचा बंगला बांधलेला आहे. पुनशी सुद्धा संवाद साधणार आहोत. तत्पूर्वी आपण संपूर्ण घर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघू शकताय, फार मोठं घर आहे आणि घरामध्ये कोणत्या कोणत्या बरंच असं गोष्टी त्यांना केलेल्या आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, एखाद्या धनाढ्य पैसेवाल्यानं किंवा मोठ्या उद्योगपतीनं आमदार खासदारानं घर बांधलं याच्यात काही नवल आहे, परंतु शेतकऱ्यांना अशा पद्धतीचं घर बांधलं तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्याला दाखवणं फार गरजेचं आहे. एकदम रोड टच असं कोरेगाव मध्ये हे घर आहे आणि दिनांक 9 तारखेला वास्तुशांती सुद्धा आहे. पहिल्यांदा आपण खाली आल्यानंतर ना आपल्याला दिसतंय ते आता सजावटीचं वगैरे काम चालू आहे आणि पहिल्यांदा दिसतंय ते पूर्ण पार्किंग तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. घरामध्येच बोरची सुद्धा सुविधा केलेली आहे किंवा अनेक अशा भरपूर गोष्टी आहेत त्या की त्या खरोखर आपण शिकण्यासारख्या आहेत. सर्वात महत्वाचं की जे निसर्गाकडून म्हणजे पाणी आपल्या छतावरती पाणी पडतं ते संपूर्ण पाणी जमिनीत सोडलं जातंय, म्हणजे निसर्गाचं पाणी निसर्गाला जातंय. अशा गोष्टी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. अजून आपण बाकीच्या बऱ्याच गोष्टी पुढं बघणार आहोत. बघा, सुसज्ज असं हे पार्किंग आहे आणि आपण पुढच्या गोष्टी संपूर्ण बघणार आहोत. या आलं की आपल्याला सर्वात महत्वाचं की आतमध्ये जायच्या आधी गणरायांचं दर्शन होतं आणि सर्वात महत्वाचं की बघा आता लिफ्टचं काम, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लिफ्ट बसवलेली आहे शेतकऱ्याचं धनधान्य वगैरे घरून नेण्यासाठी. हे लिफ्ट तुम्हाला या ठिकाणी बघू शकताय. त्याचबरोबर संपूर्ण गोष्टी पायऱ्यांवरती वरती जाताना तुम्हाला लाईट सुद्धा दिसतील. आता थोडंसं काम चालू आहे कारण 2-3 दिवस अजून पूजेला बाकी आहे. जे किरकोळ काम चालू आहे ते करून घ्यायचं चालू आहे आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी बघणार आहे.
बऱ्याच गोष्टी बाकी आहेत त्या कामाच्या, काही गोष्टी करायचं काम चालू आहे. आता बघा तुम्हाला बापू डायरेक्ट बरमुड्यावरती जिथं थांबा, जाऊ नका बापू. एक बघा तुम्हाला सांगायचं काय की हे आमदार खासदाराचं मी पहिल्यांदा सांगितलंय घर नाही, एका शेतकऱ्यानं आणि साध्या रांगड्या माणसानं आपल्या बनवलेलं आहे. बापू बापू किती रूम आहेत किंवा काय इथं?
एक हॉल आहे, किचन आहे आणि 2 बेडरूम असे 2 BHK 4 आहेत.
हा हा, 2 BHK 4 केलेले आहेत.
4 केले.
आणि साधारण किती खर्च आहे तुमच्या तोंडून ऐकायचंय?
1.25 कोटी रुपये झाले खर्च.
हा. आणि मित्रांनो लोक आता बघा जाऊ दे, कपडे वगैरे घातलेले नाही, साधं काम चालू आहे त्यांचं. काय लोकांना म्हणजे आमंत्रित काय करता लोकांना?
नाही, विनंती आहे माझी, 9 तारखेला आहे ना आपल्या वास्तुशांती घेतली.
हा
बऱ्यापैकी मी फोन केली ती, पण माझ्याकडून म्हणजे राहणारच, म्हणजे मला जे एवढं वेळ आहे तेवढा आणि 2-3 मैदान राहणार, पण त्या राहिल्या जर त्यांना क्षमा आणि माझ्या वास्तुशांतीला यावं अशी माझी विनंती.
हा, हा. मित्रांनो कोणाला फोन करायचा राहिला असेल, आम्हाला सुद्धा फोन नाही केला, पण आम्ही घरचीच माणसं आहे, त्यामुळं आम्ही तर येणारच. परंतु आपण सर्वांनी मोठ्या संख्येने बैलगाडी मालकांनी किंवा महाराष्ट्रातील बापूंवरती प्रेम करणाऱ्या लोकांनी यायचं. बघू शकताय तुम्ही हे देवघराचं काम चालू आहे ना? हा, समोर देवघराचं काम चालू आहे, सुंदर असं देवघराचं काम सुद्धा चालू आहे. त्याचबरोबर बघू शकताय किचन सुद्धा एकदम असं स्टँडर्ड, म्हणजे एक शेतकरी सुद्धा काय करू शकतो हेच या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचंय. किचन असेल किंवा या किचन मधून सर्व गोष्टी, देवघराचं स्ट्रक्चर खरोखर बापूंना मानलं पाहिजे. हा हा, बघा आता इथं इकडे दाखव थोडस.
शून्यात विसरून केलं बापूंनी.
दादा आहेत, दादा थोडस तुम्ही लाइटिंगचं वगैरे काम करताय.
लाईट काम करतो. बापूजीने आमची ओळख गेली 20-25 वर्षापासून आहे.
हा
बापूंनी म्हणजे शून्यातून एवढं मोठं विश्वनिर्माण केलं, ह्यात इतका आनंद आहे की आनंद आमचा आता हे होईना, जोश येतो इथं.
हा, आनंद तुम्हाला बी काम करताना जोश येत.
बापूंनी खरं शून्यात विश्वनिर्माण केलं बापूंनी, म्हणजे बापूंना हॅट्स ऑफ आहेत बापूंसाठी.
हा बघा, म्हणजे घरामध्ये काम करणारे कारागीर सुद्धा म्हणजे असं बघून त्यांना जोश येतोय. त्यानंतर आपण थोडस बेडरूम वगैरे बघणार आहोत. या ठिकाणी बघा तुम्ही आला तर वॉश बेसिन किंवा एकदम हायफाय स्टँडर्ड पद्धतीचं सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसून. हा, लाईट वगैरे बघा. हे काय बघा, हा इथे एकदम डिजिटल लाईट वगैरे दाखवल्या, वेगवेगळ्या लाईट बदलतायत. म्हणजे बाहेरच्या देशामध्ये ज्या पद्धतीने टॉयलेट बाथरूम असतील त्या पद्धतीने या ठिकाणी इकडे बघू शकताय. अजून लाईट लावायचं चाललेलं किंवा काय बघू शकताय पूर्ण हे लाईटिंग.
तुमची
हा, फोन चालू आहे त्यांचा, तोपर्यंत तुम्ही बघू शकताय.
बेडरूम.
हा, हे बेडरूम.
आणि एसी बसवा माणूस आलेला आहे.
हा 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 एसीचं पण काम चालू आहे. एसी वगैरे बसवण्यासाठी माणूस आलेला आहे. सुसज्ज असं घर बांधलेलं आहे आणि या घराची वास्तुशांती लवकरच आहे. अजून काय काम चालू आहे, ते काम सुद्धा तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर अजून सुसज्ज दिसेल. गाद्या पडायच्यात किंवा काय अशा अनेक सुसज्ज. बघा, हे सुद्धा एक बेडरूम आहे आणि सगळ्याच गोष्टी एकदम चांगल्या पद्धतीनं वापरण्यात आलेल्या आहेत. Toilet, bathroom, master bedroom. मी पण बापून कसं साधाच आहे, पण बापूंना आता माहित झालंय, सगळं पाठ झालंय मास्टर बेडरूम काय.
मास्टर बेडरूम.
आपण गावात खेडेगावात राहणारे लोक आहे, परंतु जबरदस्त.
कमल संडास.
हा, टॉयलेट बाथरूम सगळं साधं इंग्लिश सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि खरोखर अशा पद्धतीनं आता हे जी बेडरूम बघितली आपण, हे फर्निचर वगैरे सगळं फिटिंग मध्येच केलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं ही बेडरूम बघितली, असे 4
4
2 BHK या पद्धतीने या घरामध्ये आता आपल्याला सगळं फिरायचं म्हणलं तर 2 तासाचा व्हिडिओ होईल. सेम अशाच 4 2 BHK आणि अजून थोडंसं काम काय बाकी आहे या ठिकाणी. बाथरूम म्हणा, टॉयलेट म्हणा, म्हणजे हॉलमध्ये सेपरेट आणि बेडरूम मध्ये सेपरेट अशा पद्धतीनं टॉयलेट बाथरूमची सुविधा आहे. हा सर्वात मोठा हॉल आहे. असं 4 हॉल प्रत्येक ठिकाणी.
4.
हा, बघू शकता एकदम बसायला विसायला एकदम जबरदस्त असं गॅलरी तुम्ही बघू शकताय. कोरेगाव रोड इथून पुढे गेले की कोरेगावची बैलगाडी शर्यतीची फाटी आहे हिंद केसरीची. सगळं दिसतंय तुम्हाला. थोडस काम चालू आहे अजून. आणि टीव्ही बघू शकता, इथनं तुम्ही लाईव्ह बैलगाडी शर्यत बघू शकताय. सगळ्याच गोष्टी अशा सुसज्ज केलेल्या आहेत. किती खर्च आलाय बापू?
1.25 कोट.
1.25 कोटी रुपये.
हा.
आणि मित्रांनो बघा, 1.25 कोटी रुपयाचं हे घर बांधलेलं आहे.
मी लिफ्ट बनवले आणि एकूण 7 मजली भविष्याचं पोरांच्या भविष्याचं करून ठेवलं आहे.
होय, म्हणजे याच्यावर 7 मजली करू शकतो, एवढं मजबूत त्याचा बेस केलेला.
हो, करू शकतो. एवढं मजबूत हेवी स्टील वापरले.
हा, 7 मजल्यापर्यंत ह्याच्यावरती चढवू शकतो एवढं हे स्टील सुद्धा वापरले. म्हणजे एक दूरदृष्टी बघितले.
घरात काय असं नाही, सगळे सुविधा करून ठेवली तुम्ही सुविधा.
सगळ्या सुविधा करून ठेवले.
याच खायचं बसायचं एवढंच आयुष्य पाहिजे. बघ
कष्ट करायचं, यायचं, बसायचं, झोप लागली पाहिजे का.
बस शांत.
हा
कष्टाचं फळ हे अंतिम हीच आहे.
हा. आणि बैलगाडी शर्यतीतनं काय मिळालं?
ती बैलगाडी शर्यत नंतर ती बैलगाडी शर्यतीतनं मला तर मी त्यातला राजा माणूस झालोय.
हो, राजा
हा, म्हणजे मी माणसाने एखादी एकच चूक झाली ठीक ठीक आहे, पण मी ते नाव कमावलं महाराष्ट्रभर, जगभर मी नाव माझं कमावलं झालं.
हा, नाव कमावलं. किती लोक येतील आपल्या पूजेला तरी?
मला जेवढे येतील तेवढे मी त्यांचं हे काय स्वागत, जेवढे येतील तेवढे.
स्वागत आहे. फार मोठी लोक या ठिकाणी येतील महाराष्ट्रातून पूर्ण पूजा.
ज्याला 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 आमंत्रण भेटलं ना आमंत्रण भेटलं त्यांनी मी यावं का. मी एकटा 4 दिवस माझ्या माग मैदान आहे.
मैदान बी आहेत.
तेव्हा माझ्या ह्यानं तुम्ही यावं विनंतीनं आग्रह.
नक्कीच सर्वांना बापूंच्या विनंतीला आग्रहास मान देऊन या ठिकाणी यावं. धन्यवाद. या पद्धतीने आपण जे बघितलं अशा 4 BHK flat या ठिकाणी आहेत. 2 BHK 4 flat आहेत. तर खरोखर मित्रांनो एकदम जबरदस्त असं म्हणजे मनाला आनंद वाटला की एक आपल्या शेतकऱ्यानं इथपर्यंत उभं राहिलं. फ्रंट साईड आपण बघितली सर्वांना, बॅक साईड तुम्ही बघू शकताय बंगल्याची. सगळं स्ट्रक्चर वगैरे एकदम जबरदस्त आहे. संपूर्ण तुम्ही घर बघितलं किंवा बंगला बघितला, परंतु गेले बरेच दिवसापासून या पत्र्याच्या शेडमध्ये राहण्याचं काम, ऊन वारा पाऊस या पत्र्याच्या शेडमध्ये बापूंचं घर होतं. या जागेवरती पुन्हा जिथं बंगला बांधला तिथं जुनं घर होतं. आणि बरेच दिवसापासून आता आम्ही येतोय बघतोय तसं 2-3 वर्षापासून या इकडं माझ्या पाठीमागं ज्या पत्र्याच्या शेडमध्ये राहण्याचं काम चालू होतं. आपण घरात जाऊन थोडस किती काय केलं तरी सगळ्या गोष्टी माग घरातील लक्ष्मीचा हात असतो. बापूंच्या पत्नीत आपण त्यांच्याशी थोडस संवाद साधणार आहोत. या माझ्या पाठीमाग गेले 2-2.5 वर्षापासून या ठिकाणी राहण्याचं काम चालू आहे. किती काय केलं तरी सर्वात महत्वाचं की बापू जरी कष्ट करत असेल तर साथ असेल. बापूच्या डब्यावरती वाटीभर तूप आणि चपाती यायची आणि आम्ही सगळी मिळून खायचो. अशा ताई आपल्या बरोबर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
बघा आता एवढा बरेच दिवस झाला, आता या पत्र्यात मला आता उभं राहावं वाटेल. तुम्ही बरीच वर्ष काढली आणि आज घर उभं राहतंय, काय आनंद आहे?
आनंद आहे. आम्ही कष्टाने एवढं मोठं घर उभं केलं. मुलं आमची करतात.
हा, सगळ्यांच्या कष्टात हे उभं राहिलेले.
सगळ्यांच्या कष्टाने. हो.
आणि आता ह्या पत्र्यात तुम्ही उन्हाळ्यात सुद्धा दिवस काढलेले.
हो, आम्ही
आणि बापूंचं तसं कष्ट दिवसभर तुम्ही बघताय.
उन्हात दिवसभर उभा असतात झेंडा फडकवत.
हा. आणि आज नाव पूर्ण महाराष्ट्रभर झाले, काय वाटतं, अभिमान वाटतो का तुम्हाला?
आम्ही
नक्कीच. बघा, कुठल्याही व्यक्ती किंवा एखादी गोष्ट होताना सगळ्या घरातील व्यक्तींचा त्याला पाठिंबा असतो, ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आलो. सगळ्यांना एकदा परत आमंत्रण द्या तुमच्या वतीनं, बापूंना तर दिलंय.
सर्वांनी रविवारी वास्तुशांतीसाठी आणि जेवणासाठी यावे.
या. महाप्रसाद आणि वास्तुशांतीसाठी सर्वांना यावे.
महाप्रसाद आणि
साधी बाधी माणसं समजून घ्या.